जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नाशिक शहर महिला तसेच सहकार सेनेच्या अध्यक्षा स्वातीताई रमेश उपासनी यांचा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रभाग क्रमांक अठ्ठावीस मधील सामाजिक कार्यकर्त्या स्वागताताई उपासनी यांच्या वाढदिवसानिमित्तानं परिसरातील नागरिकांसाठी एस एम बी टी हॉस्पिटलच्या सहकार्यानं भव्य आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी परिसरातील नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. तसेच संध्याकाळी विनयनगर बस स्टॉप या ठिकाणी स्वागताताई उपासनी यांच्या संपर्क कार्यालय या ठिकाणी शुभचिंतकांच्या उपस्थितीत भव्य केक कापून फटाक्यांची आतिषबाजी करत वाढदिवस साजरा करण्यात आला. प्रभाग क्रमांक अठ्ठावीस मधील तळमळीच्या एक महिला कार्यकर्ता म्हणून त्यांना परिसरातील नागरिकांकडून चांगला प्रतिसाद लाभतोय. या अभिष्टचिंतनावेळी सर्वपक्षीय पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. यावेळी परिसरातील योगेश दर्शन भाऊ, स्वाती ताठे, सरला पोटकुळे, सोनाली मुठे, स्वाती जैन, रवी निकुळे, केशव आचारी, प्रकाश कडाळे, रोहित निकुळे, दीपक निकुळे, विजय गाढवे, रोशन कडाळे, राजू आसाम, आकाश पवार, विशाल तोत्रे, पायल कडाळे, वैशाली सावंत, सुनंदा गायकवाड, लता निकुळे यांच्यासह परिसरातील ज्येष्ठ नागरिक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, D N A Nashik news, Nashik.